शिक्षक जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस संवर्ग एकसाठी बदली फॉर्म कसा भरावा आणि तो डाउनलोड कसा करावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम वेबसाईट ओपन करावी. त्यामध्ये नोंदणी केलेला मोबाईल क्रमांक टाकून सेंड ओ टी पीवर क्लिक करावे. आलेला ओ टी पी टाकावा. कॅपचा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर डाव्या बाजूला इंट्रा डिस्ट्रिक्टमध्ये ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करावे. केडर वनवर केडर वनच्या समोर व्ह्यू ॲप्लिकेशनवर क्लिक करावे. आपली माहिती या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला शाळा निवडायच्या आहेत. ॲड प्रेफरन्सेसवर क्लिक करावे. त्यानंतर तालुका निवडावा आणि तालुक्यातील शाळेचा यू डायस किंवा शाळेचे नाव टाईप करून आपल्याला शाळा निवडता येते. शाळा निवडत असताना यू डायस क्रमांक चेक करावा. त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. या ठिकाणी आपण शाळा निवडत असताना त्या शाळेतील एकूण मंजूर पदे आणि बदलीपात्र पदे दिसणार आहेत. संवर्ग एकसाठी फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागा मागता येतात. शाळेच्या नावावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या शाळेतील मंजूर पदे, बदलीपात्र पदे, रिक्त पदे अशी सर्व माहिती दिसत आहे आणि ॲडवर क्लिक करावे. या ठिकाणी एक शाळा ॲड झालेली आहे. त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. एक एक शाळा ॲड केल्यानंतर सेव्हवर क्लिक करत जावे. त्यानंतर दुसरी शाळा निवडण्यासाठी आपण ॲड प्रिफरन्सेसवर क्लिक करावे. तालुका निवडावा आणि शाळेचे नाव टाईप करावे किंवा यू डायस क्रमांक टाकावा आणि आपली शाळा आणि यू डायस क्रमांक अचूक असल्याची खात्री करावी. प्रत्येक वेळेला शाळेतील मंजूर पदे, बदलीपात्र पदे दिसणार आहेत. ॲड केल्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. अशा पद्धतीने आपल्याला शाळा निवडता येतील. एखादी शाळा आपल्याला बदलायची असेल तर डिलीट करता येते आणि त्यानंतर पुन्हा एकदा शाळांचा क्रम लावता येतो.
शाळांची माहिती भरण्यापूर्वी आपल्याकडे प्राधान्यक्रम असणे आवश्यक आहे. त्यानुसार एक एक शाळा आपण भरायची आहे आणि सेव्हवर क्लिक करायचे आहे. संवर्ग एकसाठी फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागा मागता येत असल्याने आपल्याला शाळांची यादी अगोदर काढून ठेवणे आवश्यक आहे. आपल्या फॉर्ममध्ये जेवढ्या शाळा दिसतील तेवढ्याच आपण भरू शकतो. शाळा भरल्यानंतर आपल्याला सेव्ह करायचे आहे आणि त्यानंतर खात्री करून आपल्याला सबमिटवर क्लिक करायचे आहे. सबमिट करताना पुन्हा एकदा सेंड ओ टी पीवर क्लिक करावे. आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सबमिटवर क्लिक करायचे आहे. फॉर्म सबमिट केल्याशिवाय आपल्याला डाउनलोड करता येणार नाही आणि भरलेला फॉर्म आपल्या मेल I डीवर सुद्धा पी डी एफमध्ये येणार आहे. त्याची प्रिंट आपल्याला काढून ठेवावी लागणार आहे. सबमिट केल्यानंतर आपली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यानंतर इंट्रा डिस्ट्रिक्टमधील ॲप्लिकेशन फॉर्मवर जावे. cadre वनच्या समोर व्ह्यू ॲप्लिकेशनवर क्लिक करावे आणि आपण भरलेला फॉर्म या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी आपला फॉर्म ओपन झालेला आहे आणि इथून आपण डाउनलोडसुद्धा करू शकतो. हा फॉर्म आपल्याला पी डी एफमध्ये डाउनलोड होणार आहे. त्याची प्रिंट आपण काढून ठेवावी लागणार आहे आपल्याकडे. अशा पद्धतीने आपल्याला भरलेला फॉर्म पाहता येतो. जर आपल्याला फॉर्म डिलीट करायचा असेल तर विड्रॉसुद्धा करता येईल. विड्रॉ करून आपण पुन्हा एकदा फॉर्म भरू शकतो. या ठिकाणी शाळांच्या प्राधान्यक्रमानंतर सर्वात शेवटी विड्रॉ असा टॅब दिलेला आहे. त्यावर क्लिक करून ओ टी पी टाकून आपण हा फॉर्म डिलीट करू शकतो आणि पुन्हा नवीन भरू शकतो. धन्यवाद.